बोला काव ये काव ये, तुम्ही बोलत नाही मग येतील कशी?
काव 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 काव. तुमची घेऊन ये काव ये काव ये काव.
मी मेलो ना भेलबिल ठेव का आणून
हा भेल ती पण अंजूर पाठवला.
अंजूर पाट्यावरची भेल. इकडे बघा, याचा बघा. हा आईचा तुझ्यावरती असा प्रेम होता, जीव होता ना, तू असा पाया पडते.
तवा जेवण मग.
हा म्हणजे म्हणजे कला असा.
हा जेव रे बाबा, जेव रे बाबा. कैसा?
नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशा गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे सर्वपित्री अमावस्या आणि आज खूप अशी धावपळ होणार आहे दुपारपर्यंत. तर पित्रा असली ना की भरपूर असे पदार्थ बनवावे लागतात, कारण की जे आपल्या घरातली माणसं वारलेली असतात ना, ज्यांना देवाज्ञा झालेली असते, तर त्यांच्या आवडीचं जेवण बनवावं लागतं सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आणि त्यांच्या नावाने पित्रा घातली जातात. आमच्या घरामध्ये सुद्धा आम्ही पित्रं घालणार आहोत, आमच्या आजी आजोबांची आणि माझ्या सासू सासऱ्यांची. तर त्यांची पित्रं घालायची आहे, तर त्याच्यासाठी भरपूर आज काय काय जेवण बनवावं लागेल. तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये पाहिलं की रात्री मी 2 वाजेपर्यंत सगळं सोनं वगैरे बनवत राहिलेली. तर आता छान अशी ब्लॉगला तर मी सुरुवात केलेली आहे. सगळ्यात आधी चाय पिऊन घेते, त्याच्यानंतर झाडलोट सगळी क्लिनिंग करून घेते आणि मग लगेच मी माझा परवाच्या दिवशीचा ब्लॉग बघितलं, त्याच्यामध्ये मी तोरणं घेतलेली आहेत दरवाजांना बांधायला, तर ती तोरणं बांधायची आहेत. चिन्मयला सुट्टी आहे, मोनीश जाणार कामावरती हे पण. तर चला आजच्या दिवसभरामध्ये जे काही होईल ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि आज आमच्या घरची आम्ही पित्रं कशी साजरी करणार आहोत ते तुमच्यासोबत मी शेअर करेन. तर नक्कीच आजचा ब्लॉग बघा आणि खूप छान छान अशा कमेंट्स करा. तर चला आता जा ना, अंग धावता ना, काव काव करायचं जा. पांडू उठ, मला सुट्टी आहे आता. बांबूच्या काठ्या तर घेऊन आले ना, तसा लोलते आल्यापासून. हे बघा, या बांबूच्या काठ्या घेऊन आले चिन्मय. चिन्मय आयचा यांना पण तुकडे कर यांचे मस्त न, हे कर ब्रश बनव त्यांचा, जा दात घासायला. उठा चलो. हे बघा चिंबोरी आपली जिवंत आहे. बाय उठ, सकाळ झाली, बाय उठा, सकाळ झाली. तर मंडळी, आता क्लिनिंगच्या नंतर इथे मी मिक्स भाजी बनवायला घेतलेली आहे. सगळ्यात आधी बरं मिक्स भाजी बनवून घेते, नाहीतर मग कसं सगळं नॉनव्हेजचं सगळं इकडे तिकडे हात लागणार त्याच्यामुळे. हे बघा, आता चिन्मयने घेतला तोरणं बांधायला आणि मोनिश गेला कामावरती. चिन्मय असं मधोमध घे ना, असं कसं बांधलास इकडं? राहू दे घे सर, राहू दे घे, बरोबर बांधले ना. आता एक टेरेसवरती ने आणि एक इथे गॅलरीच्या दरवाजाला बांध. <laughs> मी मेल्यावरती करायला लागल, बघून घे सगळा.
आम्ही मेलो का मग आमचे पण पित्रा काढायला लागतील तुम्हाला काय. तर हे बघा, आता इथे कोळंब्या फ्राय करायला ठेवल्यात एकीकडे आणि एकीकडे ठेवलं आहे भात. तर चला आता कोळंबी फ्राय झाली की लगेच हे मासे फ्राय करून घेणार आहे. बघा आता बनवायचं आहे बकऱ्याचं मटण आणि आता एकीकडे ठेवलं आहे चिंबोरी बनवायला मस्त. आता तुम्ही किचनचा अवतार बघू शकता. <laughs> तर तुम्ही इग्नोर करा पसाऱ्याला, कारण की आज पित्रा असल्यामुळे भरपूर काय काय बनवायचं आहे ना त्याच्यामुळे. इथे पाण्यामध्ये शेंगा, मुल्या, कारिंदे वगैरे ठेवलेले आहेत. तर माझं मटण वगैरे तिकडे होतं आहे ना, तोपर्यंत हे पण छान मस्त धुवून घेते मी. चलो, तर आता इथे चिंबोरी मस्त बनवून झालेली आहे. त्याच्यानंतर इथे कोळंब्या फ्राय केल्यात आणि मासे, आणि इथे बनवलं आहे मटण. हे बघा मस्त झालं आहे बकऱ्याचं मटण. याच्यामध्ये भात बनवला आहे आणि आता इथे ठेवलेलं आहे ते बनवले मस्त खीर. खीर पण आपली रेडी झालेली आहे. आता बऱ्यापैकी माझं सगळं जेवण बनवून झालेलं आहे. फक्त आता अंडे बॉईल करायचे आहेत आणि पापड तळायचं आहे, बस एवढंच राहिलं आहे आता. आणि हां, कोरा चहा लागेल पितरांना, बस आता एवढंच राहिलं आहे. तर आता मी काय करते, एकीकडे अंडे बॉईल करायला ठेवते आणि लगेच मांडायला घेते तिथे, मग तोपर्यंत हे येणार कावकाव करायला. तर मंडळी आता छानसा पितरांचं मांडलेलं आहे आणि आता आम्ही मस्त कावकाव करून घेणार आहोत. आता हे पण आलेत कावकाव करायला. मोनिश तर नाही आला, मोनिशला उशीर होईल यायला. याच्या अंगाला आल्या का पित्रा? इकडे बघा, पित्र आला का काय अंगान तुझ्या पित्रांच्या दिवशी? इकडे बघा, उठ, खरोखर अंगान तुझ्या, उठ. चला आता मस्त आम्ही पाया पडून घेतो आणि मग पित्रांचं ताट काढतो. हे बघा आता आपलं मस्त इथे मांडून झालंय. चला
काठी कणाची?
इथे बांबू बघा ना, काय ठेवतात ना असं?
कणाला पण नाही.
नाही ठेवत का आमच्याकडे ठेवतात.
काठी कणा आपली काय तवरी डोकरी होती आपली, काय काठी पकडली हातान काठी नव्हती पकडत.
तुमचा आजू आजी डोकरा नव्हतं झाला ग? हा ग, असं असं म्हणजे आपण काठी पकडल्यावर ठेवायची असते.
हा मग डोकर नाही तो. हातान हातान काठी पकडली मग डोकरा माणूस भले तो 10 वर्ष जगला नाही असं माणूस.
असं असं. आमच्या घरात जरा पितरांची पद्धत वेगळी आहे, इकडे वेगळी आहे.
हा
आमच्याकडे ना एक दिवस आधीच रातचे बावळी बिवळी करतात, म्हणजे पित्रा.
हम्म. इकडे पण करायची ना, पण आता हे कोण नाही आता, आजी करायची.
बोला, माझ्याने जितका झाला तितका केला, काय चुकला मकला असेल तर माफ करा. हा, बरं आशीर्वाद ठेवा आमच्यावरती असाच. इकडे बघा, याचा बघा. हा, आईचा तुझ्यावरती असा प्रेम होता, जीव होता ना, तू असा पाया पडते फटाफट फटाफट घाई घाईच्या. कुठं जायचं तुला?
सोनू.
सोनूला नाही पाया पडायला, सोनूला पण नाही.
याला वाटलं कज्जा त्याला वाटलं कज्जा वाला तर ओले जावतो मधीम भांडाला.
<laughs>
पडली ना.
लकीला पण नाही आला पाहिजे होता. लकी अख्खा खाऊन टाकेल.
तो सगळं खाऊन टाकेल इकडचं.
हो, थांबल का?
<laughs> चला आता काढा पत्रावल काढा, चला.
लकी लकीने आवरा बघल्या होतो.
वडाच उचलून टाकेल पहिले.
<laughs> क खाऊ ना क ठेवू करील तो.
तो गोंगाट झाली गोंगाट.
सफरचंद घेऊन पळून चालले.
पहिले तर सफरचंद घेईल, दुसरा नाही घेणार.
सूर्यान.
समोर
चाकू आण रे जीवती. पहिले सफरचंदलाच जेल ना चावा मरील पहिले.
पळून चालले घेऊन ना.
हा, हे मिठाई या या सगळं करलं काही कोणाचं
त्याला सफर मिठाई मिठाई सगळा घाललं, समोसा वडापाव सगळं, सगळ्या आवडीचा पदार्थ. पोळ्या बघाल पहिले पोळ्या.
मग.
पहिले सफरचंद घेऊन पळून जा, नंतर नंतर बघ.
<laughs> रात्री ना मी 2 वाजेपर्यंत जागी होतो ना, तो पण जागा होता. त्याचं म्हणणं असं मला आता पोळ्या देल म्हणून धावतो होता तो.
हा,
चला आता इथं पित्रांना पत्रावल काढायला घेतले, एक आजी आजोबांसाठी आणि एक यांच्या आईवडिलांसाठी.
शांती नाही जीवाला अजिबात.
चलो चला आता यांनी इथं मस्त पत्रावली काढायला घेतलेत. केळणीचा पान आणू ग नको.
तर ठेवू का दोन्ही?
जा जा, दोन बनवले ना.
आठ उंदीर करशील.
बाबा.
तुम्ही केलीत का पित्रा साजरी? आणि आता आमच्या तरी इथे पित्रा चालू आहेत, हे बघा. हा ना,
उपलब्ध.
नाश्त्याचा टाइम असेल ना.
पण पित्रा कावळ्यांच्याच रूपामध्ये येतात ग, दुसऱ्या कोणत्या प्राण्यांच्या रूपामध्ये नाही येऊ शकत.
कावलाच.
पित्रा म्हणजे कावळाच आहे ग.
हा का करतो?
हा ग, बघून घे पप्पा कसे करतात ते. आम्ही मेल्यावर ते आमचे पण पित्रा घालायचे तुम्हाला दोघांना. बघून घे सगळं काय काय लागते ते. पण आता आई बाबाला आजी आजोबांना जे आवडायचं ते बनवले, आम्हाला जे आवडते ना ते बनवा आमच्यासाठी. हा का? <laughs> मला काय आवडते विचारतच <laughs> विचारून घे, मग मी तुला सांगेन.
हा, का गचाकली भरोसा नाही.
<laughs>
आजचा पण भरोसा नाही, उद्याचा पण भरोसा नाही.
मी मेलो ना भेलबिल ठेव का आणून
हा, भेल ते पण अंजीर पाठवला
अंजूर पाट्यावरची भेल.
का माणसाचा भरोसा नाही.
<laughs>
गचकाला का आज पण होऊ शकते.
हा ना, मरण कोणच्या हातचं ग.
खतम. तरुण तरुण माणसं मरताना डोकरीची हन काय
हा ना, सुनसने रातचे 2 वाजेपर्यंत बनवले सगळा.
काही चांगला आशीर्वाद द्या.
चिंबोरीचं पहिले तुकडं करायला पाहिजे होतं ग.
खाणार तुकडं.
हां हां, अशी बरोबर. ओहो,
कशी दिसेल लांबशा. हा बाई.
ज्याच्या ज्या ज्याच्या आता भेट.
बोलत पहिले, बोलत खरी मग आज. पहिले बोल ना मग.
कोलब्या ठेवास वरती अशा कोलब्या.
इकडे दिसेल नाही कोलबी.
हा, कोलब्या ठेवा.
चला आता मग, बस.
जरा जरा चू, पाण्याचा ग्लास आणजा ना.
पाणी.
चू जा, पाणी लेके आओ बेटा, जाओ. हे बघा, आता पितरांची पत्रावळ काढून झालेली आहे. इथे जितकं काय बनवलेलं आहे ना त्याच्यातून एक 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 वस्तू याच्यामध्ये ठेवलेली आहे दोन्ही याच्यामध्ये. हे बघा.
ए, पाण्याचं ग्लास आण.
चू जा. दारू आता आपण आणतावच कुठे, 2-3 वर्ष झाली. चू घे ना ग्लास तुझ्या चहाचा आहे तुझ्या हातामध्ये चिन्मय. चू जा, सोड जा चहा पाणी.
ओ पाणी.
काव काव तर बोला.
काव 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 काव.
जोरा बोला ना, आवाज कसा जाईल?
तिकडे बस.
तिथं बसले ना, येईल तो.
तुमचे रुपये बोलतात ये काव ये काव ये काव.
जोरा बोला ना.
तुमचे रुपये बोलतात ये काव ये काव ये काव. शिवाय येते रे तुमची घरांची माणसं.
आमच्याकडे बोलतात कावे कावे. चू बोल ना, आईला बोलव ना. आईचा तू खास लाडका पोऱ्या होता ना. चला आता पाणी बिणी सोडलं, आता टेरेसवर सोनूला बोलवायला घेतले. सोनू काही कावल्याने येऊन देणार नाही इकडं. सोनू तिथे जाऊन उभा राहिले. एला एला. आता मस्त टेरेसवरती जाऊ. सोनूला यायचा पण सोनू येऊ नको, पिंजरा नाटकशील त्याच्या तू, तो मारेल तुला जाम.
नको नको.
सोनूला पण वरती यायचा काव काव करायला, पण तिथं लक्की त्याच्या झोपले, लक्की लगे धरी याला. तुला यायचा, ये ये चल, ये ये.
कावल्यानं बुखाला यो तर चांगली कुत्री पण ठेवल्या पालून काय. आम्ही नाही यावं.
याची बघ किती भारी आले ना या. ही फुलं बघ केवढी भारी झाली ना या. ही याला ला
दिवाळीला.
दिवाळ बाबा बाबा, मग किती भारी झाड झालं बघा इथं मंडळी. तोरणं बांधायला. हे बघा किती भारी दिसतंय ना एकदम. हा.
एवढा गेला ना कुठं आणखी? बघून गेला.
हा ग, तो आता बोलवायला जाईल सगळ्यांना. चला आता टेरेसवरती आलोय मस्त कावकाव करायला.
बोला काव ये काव ये, तुम्ही बोलत नाही मग येतील कशी?
काव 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 काव.
चिन्मय तू का असते?
डस्टबिन जेव्हा असताना कोणचं पण असून दे, तेव्हा जेले का तू?
हा. ते तिथं नाही गेलो मी.
तुम्ही आतमध्येच बसता. त्या कावले येताना पंगत ठेवतो आपण.
हा.
त्या दख्यावर 50, 60, 100 कावला असतात. बसतात ते बाजूला पंक्तीचे, पण खत नाही.
हा ग.
एक विशिष्ट कावला येते.
हा.
तो खल तवा सगळी खाते. याचा अर्थ तो.
हा, याचा अर्थ म्हणजे ज्याच्या नावाचा पिंड पडले तो माणूस येते खायला तिथं.
हा, तोच येते माणूस. हा, तो खल तेव्हा बीजाना परमिशन, तेव्हा तो सगळे तुटून पडतात.
हा ग, बरोबर. म्हणजे तोपर्यंत कोणी शिवितच नाही.
मग खरं आहे ना त्या?
बरोबर बरोबर. धक्क्या म्हणजे पक्क कावला असतात ना, पण खाते त्याच्यातून एकच.
100 कावला असतात समज. हा, एक म्हणजे त्याला वर ताण, तो लांबशा येते ना, तो पहिले खल तवा सगळी खातील.
हा. हा. बरोबर बरोबर.
त्याशिवाय खाणार नाही.
कसं असते ना मंडळी,
मग
आताचे पोरा म्हणजे मानत नाही या सगळ्या गोष्टी, पण या सगळं खरा खरा आहे सगळं.
खरं आहे ना, जाऊन बघा ना तुम्ही 10 मिनिटावर.
चलो आता लकीला आणि सोनूला जेवायला देऊ पहिले. आता आपले पित्रा जेव्हा खातील तेव्हा आपण जेवू, तोपर्यंत जेवायचं नाही आता.
का पुढे
पहिले सोनूला आणि लकीला देते जेवायला. मंडळी चिन्मय काय बोलते बघा, सांगते अजून जेवणाला सुट्टी झाली नाही बोलते, म्हणून आजी आजोबा बाबा आई बोलते आले नाही जेवायला. <laughs> मग आई बाबाच्या आधी तुम्हीच कसं जेवायला घेतले? हं? आले लिंबाच्या झाडावरती बसले कावला, इकडे तिकडे बघतो वाट.
जेवत पण घातली ना ती.
हा ग कला.
आजोबा जेवायला दिला तर बसा बसायचा इकडे बाबा इकडे सगळ्यांचं जेवण होल
हा. <laughs> हा ग. <laughs>
तवा जेवण मग.
हा म्हणजे म्हणजे कला असा.
हा, जेव रे बाबा, जेव रे बाबा, तसाच रोजचा जेव रे बाबा, जेव रे बाबा.
हा दारू पियाचा ग.
नाही, दारू कवा कवा दारू प्यायची.
असं असं. मग आपला चिन्मय पण तसाच काही आजूच झाले काही आपला चिन्मय, चिन्मय पण तसाच. एकदा जेव्हा नाही पटली ना भाजी, मग मी नाही जेवत, मी नाही जेवत, मी नाही जेवत असा. ना आजी कशी होती तुमची आजी?
आजी एकदम कडक होती.
हा ग.
आजीपेक्षा तू डोकरी दिसते आता.
<laughs> म्हणजे आवरी कडक होती काय?
एकदम म्हणजे चालती फिरती.
हा.
अचानक निघणार.
असं असं.
आवडी डोकरी होती तरी पण एकदम चष्मा नाही दिला, काठी नाही लागली, एकदम ताट चालायची.
हा बरोबर. जुना ते सोना होता ना पहिले.
मग आताचा माणूस 40-50 वर्षानं चालू को नको, चालू को नको.
बरोबर. हे बघा मंडळी, आता कावला आलाय का जवळ.
तो बघा.
येशील मी आवाज नको करू.
चिन्मय, आवाज नको करू, खाते आता. हे बघा, मस्त झाडावर बसून खातोय बघा आता. नेला काहीतरी खाल्ला. हे बघा मंडळी, दिसला का?
तो गेला तर खायला आपला आपला पूर्ण पाहिजे.
आता आपण पण जेवून घेऊ.
खाला एकदा.
तरी नाही काही टाइम झाला, 12:30 वाजले.
लगेच लगेच खाला.
का मंडळी, किती जोराचा पाऊस आलाय.
सुरुवातीचा पाऊस आहे.
हा ना, विजा पण चमकतात ना नुसत्या, गडगड गडगड करते सगळा.
पावसाळी जेव्हा सुरुवातीचा तेव्हा.
कसा कुडुम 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 खाते बघा कसा पायमुंडी. नलकी नकुली. तर मंडळी, आता कावळ्याने खाल्ल्याच्या नंतर लगे आम्ही पण जेवण वगैरे घेतलं आणि आता सगळं ते आवरता आवरता भांडे वगैरे इतकं निघलेलं ना घासायला, बापरे बाप, खूप भांडे होते घासायचे. ते सगळं बनवता बनवता जितके भांडे निघालेले ना ते तसेच ठेवून दिलेली. बरं, पित्र वगैरे झाल्याच्या नंतरच घासेन. तर ते सगळं आता आवरलं आणि चिन्मय गेला आहे कुठेतरी मित्रांच्या सोबत, त्याला कोणाचा तरी फोन आलेला. तर अशी धावपळ झाली ना की मला थोडंसं असं थकल्यासारखं होतं आणि म्हणजे आवाजावरून पण तुम्हाला समजत असेल की थोडंसं आता तब्येत बिघडायला सुरू झालेलं आहे, कारण की झोप पूर्ण होत नाही ना त्याच्यामुळे आणि थोडी धावपळ जास्त होते त्याच्यामुळे. आणि जरा आराम करते आता दुपारी, कारण की घसा पण एकदम बसला आहे माझा, जाम घसा पण दुखतो आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.